To witness the strength of street power.
Kirana association Gadchandur, Prashant Gaur Shettiwar अध्यक्ष. शासनाच्या नियमानुसार दोन दिवस अ, शनिवार रविवार विकेंड लॉकडाऊन असल्यामुळे gadchandur असोसिएशन किराणातर्फे दोन दिवस अ, बंद ठेवून सहकार्य करण्यासाठी आणि शासनाच्या नुसार अ, चैन तुटली पाहिजे बा या हिशोबाने दोन दिवस अ, किराणा असोसिएशनतर्फे बंद ठेवण्यात आले आहे आणि शासनाला सह सहकार्य करण्यासाठी आम्ही तयार आहोत.
अत्यावश्यक सेवा चालू असण्याची परमिशन असूनसुद्धा आज आम्ही किराणा व्यापाऱ्यांनी अ, बंद ठेवायचा निर्णय घेतला आहे. कारण कोरोनाची परिस्थिती इतकी भयानक आहे की आज आमच्यातून कोणी जर पॉझिटिव्ह आला तर आम्हालासुद्धा chandrapurला बेड, नागपूरला बेड मिळत नाही आहे. परिस्थिती खूप भीषण आहे. तरी आम्ही सर्वांनी सर्वानुमते अति आवश्यक सेवा चालू असतानासुद्धा आजच्या दिवस, काल तर आम्ही पूर्णपणे बंद ठेवलाच, पण आजच्या दिवससुद्धा बंद ठेवून प्रशासनाला पूर्ण सहकार्य करण्याची आम्ही सगळ्यांना विनंती केली आहे आणि सगळ्यांनी मान्य केलं आहे. आणि आज रविवारला परमिशन असूनसुद्धा अत्यावश्यक सेवामध्ये किराणा दुकान येते, तरी आम्ही आमचे पूर्ण प्रतिष्ठाने बंद ठेवून प्रशासनाला सहकार्य करू.